नमस्कार, मी दमयंती. आज आपण वाळवणीचा पदार्थ उपवासाचे साबुदाणा बटाटा पोळी पापड कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे पापड करायला अगदी सोपे आहेत. याच्यासाठी आपल्याला साबुदाणा शिजवण्याची गरज नाही. तळल्यानंतर अगदी खुसखुशीत होतात आणि दुप्पट फुलतात. चला तर एक पापडी मी तुम्हाला तळून दाखवते. पहा, तळल्यानंतर ही पापडी अगदी दुप्पट फुलत आहे आणि खायला देखील तेवढीच टेस्टी होते व खुसखुशीत होते. तर रेसिपी पाहूया. यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये 2 ग्लास साबुदाणा घ्यायचा आहे. तुम्ही वाटी किंवा ग्लास कुठल्याही ह्यानी प्रमाण मोजून घेऊ शकता. तर इथे मी 2 ग्लास साबुदाणा घेतला आहे. हा पाण्याने 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, सर्व पाणी निथळून घ्यायचं. तर याच्यामध्ये आपल्याला आता जेवढा आपण ग्लासने साबुदाणा घेतला आहे त्याच्या दुप्पट म्हणजे आपल्याला 2 ग्लास साबुदाणा 4 ग्लास पाणी घालायचे. तर यासाठी आपल्याला एका पातेल्यामध्ये 4 ग्लास पाणी घ्यायचे आणि हे पाणी गॅसवर एकदम कडकडीत गरम करून घ्यायचे आणि मग या साबुदाण्यामध्ये मिक्स करायचे. तुम्ही साबुदाण्याचं प्रमाण एक तर वाटीने किंवा ग्लासने कशानेही मोजून घेऊ शकता. जर तुम्ही 2 वाटी साबुदाणा घेतला तर 4 वाटी आपल्याला पाणी घालायचे. तर पहा, पाणी मी गॅसवर व्यवस्थित गरम करून घेतले. आता हे सर्व साबुदाण्यामध्ये घातलेलं आहे. इथे पाणी घालताना दाखवायचे राहिले आहे, तुम्ही ते घाला आणि चमच्याने याला व्यवस्थित मिक्स करून रात्रभर झाकून ठेवा. तर पहा, सकाळी साबुदाणा आपला मस्त असा फुललेला आहे. आपण गरम पाण्यामध्ये हा भिजत ठेवला होता, त्याच्यामुळे अगदी सॉफ्ट आणि छान असा फुललेला आहे हा. तर चमच्याने हा एकदम मोकळा करून घेऊ. तर पाणी घालताना स्टेप दाखवायची राहिली आहे. तर पाणी गरम केल्यानंतर लगेचच साबुदाण्यामध्ये घालायचं आणि झाकून आपल्याला एक 7 ते 8 तास भिजत ठेवायचं. तर साबुदाणा आपला भिजलेला आहे. आता आपल्याला यासाठी 1 किलो बटाटे उकडून घ्यायचे आहेत. तर इथे साबुदाणा वजनीप्रमाणे अर्धा किलो असेल आणि बटाटे आपल्याला 1 किलो घ्यायचे आहेत. तर बटाटे उकडून त्याची साल काढून घ्यायची आणि पूर्ण थंड करून घ्यायचे. नंतर आपल्याला याला थोडंसं स्मॅश करून घ्यायचं आहे. एकदम बारीक करण्याची गरज नाही. आपल्याला हे मिक्सरला फिरवायचे, त्यासाठी हलकंसं स्मॅश करायचे आणि जो गरम पाण्यामध्ये आपण साबुदाणा भिजवला होता तो साबुदाणा सर्व याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही प्रमाण वाटीने किंवा ग्लासने साबुदाण्याचं कशानेही मोजून घेतलं तरीही चालेल, म्हणजे आपल्याला पाणी किती घालायचं याचा अंदाज येतो. तर आता आपलं साबुदाणा आणि बटाटे दोन्हीही मी मिक्स करून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर असं मोठं आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 4-5 मोठे चमचे साबुदाणा बटाट्याचं मिक्सचर घालायचे आणि हे मिक्सरला एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. साबुदाणा मध्ये भरपूर प्रमाणात पाणी असल्यामुळे याच्यामध्ये आपल्याला वेगळं कोमट पाणी करून घालण्याची गरज नाही. जर तुम्हाला असं वाटलं की फिरतच नाही आहे किंवा बारीक होत नाही आहे तर तुम्ही घालू शकता, पण शक्यतो आवश्यकता पडत नाही. हे पहा, मिश्रण अगदी पातळ असं आपलं बारीक झालेलं आहे. तर हे आपण एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर अगदी थोडं 3-4 चमचे कोमट पाणी घालून हे तुम्ही बॅटर बारीक करून घेऊ शकता. पण सुरुवातीला आपण पाणी घालून बारीक केलं तर पाणी फार होतं किंवा होऊ शकतं, त्याच्यामुळे थोडं थोडंच पाणी घालून आपल्याला हे बारीक करायचे. तर इथे मी अजिबात पाणी न घालता हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. साबुदाणा आणि बटाटा बऱ्यापैकी ओलसर असल्यामुळे ते बारीक झाले. तर आता आपण याच्यामध्ये एक मोठा चमचा हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आहे आणि अर्धा ग्लास याच्यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. तर हिरवी मिरचीचा ठेचा मी ज्या भांड्यामध्ये बनवला होता त्यामध्ये 2 चमचे पाणी घालून कोमट पाणी घालून ते देखील मी याच्यात घालून घेतले. त्यात पळीने हे सर्व मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करायचे. तर सुरुवातीला मिक्सरमध्ये फिरवताना शक्यतो पाणी नाही घातलं तरी चालेल, पण अगदीच बारीक होत नसेल तर 2-3 चमचे पाणी घालून बारीक करा, म्हणजे याचं जे पाण्याचं प्रमाण आहे ते व्यवस्थित राहील, खूप होणार नाही. तर हे पहा, बॅटर आपण हलवून घेतल्यानंतर फार घट्ट वाटत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, 2-3 ग्लास पाणी आधीच गरम करून घ्यायचे आणि ते थोडंसं कोमट करून घ्यायचे. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी घातले. आता आपण याच्यामध्ये एक मोठा चमचा चवीनुसार मीठ घालायचं आहे. वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे, कारण की वाळल्यानंतर ते खारट लागू शकतं, टेस्ट करून घालायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये आणखीन अर्धा ग्लास कोमट पाणी घालून हे बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आपल्याला पापड्या व्यवस्थित पळीने पसरवता येतील इतपत कन्सिस्टन्सीचे हे बॅटर बनवायचे. तर पहा, पळीने असं बॅटर सोडून पाहायचं, जर फार घट्ट वाटत असेल तर आणखीन याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. तर पाणी घालताना देखील थोडं थोडं घालायचं. तर इथे अर्धा ग्लासनी मी 3 टाईम अर्धा ग्लास पाणी घातलं आहे, म्हणजे 1.5 ग्लास कोमट पाणी याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, पाणी लागेल तसंच घालायचे जोपर्यंत आपलं बॅटर व्यवस्थित असं फ्लोईंग होत नाही. तर हे पहा, आपलं पापड्यांसाठीचं बॅटर जे आहे ते छान असं फ्लोईंग झालेलं आहे. एवढं पाणी याच्यासाठी पुरेसं आहे. आता एखादी प्लेट घ्यायची आणि याच्यावर हे बॅटर सोडून पाहायचं आहे. तर हे पहा, पळीने पापड्या व्यवस्थित पसरवता येत आहेत आणि अजिबात या ज्या आहेत त्या फार पातळ झालेल्या नाही आहेत, आहेत तिथेच त्या सेट झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार कोमट पाणी घालून बॅटर व्यवस्थित मिक्स करायचे. तर आता आपण इथे मी एक प्लास्टिकची शीट घेतलेली आहे, याला अजिबात तेल लावलेलं नाही आहे. तर याच्यावर आपल्याला या पळीने थोडंसं बॅटर सोडून अशा पापड्या हाताने गोलाकार पसरून घ्यायच्यात. फार पातळही करायच्या नाही आहेत आणि फार जाडही करायच्या नाही आहेत. वाळल्यानंतर ह्या एकदम छान अशा पातळ होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व पापड्या घालायच्या आहेत. इथे मी मध्यम आकाराच्या पापड्या घालून घेतलेल्या आहेत. सर्व बॅटरच्या आपल्याला अशाच पापड्या घालून घ्यायच्या आहेत. बॅटर आपल्याला गरम नसलं तरीही चालेल. जर तुम्हाला वाटलं फार घट्ट झालंय तर थोडंसं कोमट पाणी आणखीन घाला, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टेस्ट करा आणि मग तुम्ही याच्या पापड्या घालून घ्या.
तर आता सर्व पापड्या मी अशाच पद्धतीने करून घेतलेल्या आहेत. एका बाजूने तुम्ही बघू शकता या उन्हात चांगल्या मी एक दिवस वाळवल्यात, पलटी करायच्या आणि दुसऱ्या बाजूने देखील या आपल्याला कडक उन्हामध्ये छान अशा वाळवून घ्यायच्या. तर पहा 2 दिवसानंतर आपल्या पळी पापड्या मस्त अशा बनून तयार आहेत, अगदी छान मस्त बनून तयार आहेत. ते आपण तळून पाहूयात. तर तेलामध्ये तळल्यानंतर या पापड्या अगदी दुप्पट तिप्पट फुलतात. 2 ग्लासमध्ये 100-150 पापड्या बनून तयार आहेत, अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत. तर या पद्धतीने तुम्ही पळी पापड्या करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर कॉमेंट करा. भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.